साखर कामगार एकजुटीचा. प्रॉव्हिडंट फंडाची रक्कम, प्रॉव्हिडंट फंडाची रक्कम. साखर कामगार एकजुटीचा, साखर कामगार एकजुटीचा. बघताय काय?
सामील व्हा.
बघताय काय?
सामील व्हा.
बघताय काय?
सामील व्हा.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
विजय. विजय.
प्रॉव्हिडंट फंडाची रक्कम, प्रॉव्हिडंट फंडाची रक्कम.
बघताय काय? अरे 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 बघताय काय? प्रॉव्हिडंट फंडाची रक्कम, प्रॉव्हिडंट फंडाची रक्कम, प्रॉव्हिडंट फंडाची रक्कम, प्रॉव्हिडंट फंडाची रक्कम. साखर कामगार एकजुटीचा, साखर कामगार एकजुटीचा, साखर कामगार एकजुटीचा, साखर कामगार एकजुटीचा, साखर कामगार एकजुटीचा.
सर्वजण एकत्र आलो, रिटायर कामगार, सेवानिवृत्त कामगार एकत्र झालो आणि कारखान्याच्या व्यवस्थापनाकडे निवेदन द्यायला आलो आणि आमचा हा प्रश्न लवकरात लवकर निकाली काढा ही विनंती केली. केला जो क्रांती दिन आहे त्या क्रांती दिनापासून आम्ही इथं आमरण उपोषण, चक्री उपोषण, वेळोवेळी ज्या काय गोष्टी आम्हाला आडव्या येतील त्याप्रमाणे आम्ही निर्णय घेऊन कारखान्याच्या व्यवस्थापन आम्हाला जोपर्यंत प्रायव्हेट फंड देत नाही तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण चालू ठेवणार आहोत. हा त्यांना आमचा इशारा आहे.